तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे किंवा इम्पॉर्टंट होणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इन्फर्टिलिटी इन मराठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी एक शेख शरीफ. तर बघा, इरेक्टाइल डिसफंक्शन या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे पुरुषाच्या लिंगामध्ये जे कठोरता असते ती कठोरता पूर्णपणे राहत नाही किंवा त्या टायमिंगपर्यंत राहत नाही जोपर्यंत त्याला राहायला पाहिजे किंवा sex पूर्ण होईपर्यंत ती कठोरता राहत नाही. तर ह्याच्यासाठी काय कारणे आहेत हे आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी शारीरिक कारणे आहेत. आता
या कारणामध्ये रक्तवाहिन्या आतून जाड आणि कठीण होतात, ज्यालाच की अथेरोस्क्लेरोसिस हा आजार आहे असं समजलं जातं. तर यामध्ये काय होतं, रक्तवाहिन्यामधून रक्त वाहणं कठीण होतं, ज्याच्यामुळे की पुरेसे रक्त हे लिंगाला भेटत नाही आणि तो पूर्णपणे टाईट होत नाही. त्याच्यामुळे इरेक्टाईल डिसफंक्शन याही कारणामुळे काही समस्या.
दुसरं कारण आहे हार्मोनल असंतुलन, जे की टेस्टोस्टेरॉन आहे त्याचं लेवल खूप कमी असतं किंवा कमी असतो, त्याच्यामुळे ही इरेक्टाइल डिसफंक्शन हेही त्याच्यासाठी कारणीभूत असू शकते, या समस्येला कारणीभूत असू शकतो. परत आहे न्यूरोलॉजिकल परिस्थिती. न्यूरोलॉजिकल परिस्थिती ही मेंदूशी संबंधित असते, जे की थोडक्यात आपण त्याला म्हणता येईल मेंटल म्हणता येईल किंवा पागल म्हणतात त्याला. तर त्याच्यामुळं काय होतं, तर पागल असेल, त्याचं जर ध्यान ठिकाणावर नसेल किंवा त्याचं डोकं ठिकाणावर नसेल तर या गोष्टीमुळे त्याला संवेदना कळणार नाही, त्याच्यामुळे त्याचं हे लिंग हे टाईट होणार नाही किंवा कठोर होणार नाहीत किंवा तो sex करू शकणार नाही. तर दुसरी आहे शारीरिक समस्या. बाबा त्या शारीरिक समस्या म्हणजे काय, ॲनाटॉमिकल जर त्याच्यामध्ये सामानामध्ये काही प्रॉब्लेम असेल, त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित नसेल तर ही त्याच्यामुळेही इरेक्टाईल डिसफंक्शन हा समस्या किंवा ही समस्या त्यांना उद्भवू शकते किंवा ही समस्या असते. आता मानसिक कारणे, मानसिक कारणेमध्ये काय असलं, तणाव आलं, चिंता आली, नैराश्य आलं, डिप्रेशन आलं, या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. परत कपल कसे राहतात, म्हणजे पती पत्नी आहेत त्यांच्यामध्ये भांडणे होत असतील किंवा त्यांचा एकमेकावर विश्वास नसेल, प्रेम नसेल, तर ह्याही डोक्याला टेन्शन वाढलं, डोक्याला टेन्शन वाढल्यामुळं ते काय कुठं ना कुठं आपल्या शरीरावर परिणाम करत असतं, त्याच्यामुळे हे मानसिक त्रास कारणामध्ये येत आणि त्याच्यामुळे हे इरेक्टाईल डिसफंक्शन ही समस्या असू शकते. किंवा आता बघा याच्यावर निदान काय केलं जातं, त्याच्यावर निदान जो आहे जोखीम घटकांची तपासणी केली जाते किंवा संभाव्य कारणं काय असू शकतात त्याची ह्याच्यामध्ये तपासणी केली जाते. आता क्रॉनिक इलनेस आहे, जे की असा आजार आता क्रॉनिक इलनेस म्हणजे काय, दीर्घकालीन आजार जो की लवकरात लवकर बरा होत नाही, बरेचसे दिवस तो चालतो, वर्षानुवर्ष चालतो, महिने महिने चालतो, तर त्याचंही त्याच्यामध्ये हे निदान केलं जातं किंवा ते गोष्टी त्याच्यामध्ये आहे का. परत कुठली शस्त्रक्रिया याच्याशी संबंधित किंवा लिंगाशी संबंधित कुठली शस्त्रक्रिया झालेली आहे का, किंवा अबडॉमिनल सर्जरी ज्याच्यामध्ये काही पुढं समजा रक्तवाहिनी कुठली जर कट झाली असेल, काय झालं असेल, तर या गोष्टी त्याच्यासोबत झालेल्या आहेत का, किंवा त्याच्यावर औषधोपचार कुठल्या पद्धतीत चालू आहे का, औषधोपचार चालू आहेत का, हेही त्याच्यामध्ये पाहिलं जातं. परत आहे जीवन जगण्याची शैली कशी आहे, तो दारू पितो की स्मोकिंग करतो, काय करतो नेमकं, त्याचाही काही साईड इफेक्ट त्याच्यावर पडलेला आहे का, तेही निदान याच्यामध्ये केलं जातं, जे की मेडिकल हिस्ट्रीमध्ये या गोष्टी येतात म्हणजे निदानामध्ये. तसेच भौतिक परीक्षण त्याचं केलं जातं. तर भौतिक परीक्षणामध्ये काय केलं, ब्लड प्रेशर चेक केलं जातं की बाबा त्याचं ब्लड प्रेशर व्यवस्थित आहे का, जे ब्लड फ्लो वगैरे त्याचा व्यवस्थित चालू आहे का. आपण परत जननांगाचा भाग त्याचेही परीक्षण केलं जातं, बाबा त्याचं जननांग खरंच व्यवस्थित आहेत का, काय काय त्याच्यामध्ये डिफीट आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे का, काय रचनात्मक विकार आहे का, हे त्याच्यामध्ये पाहिलं जातं. त्याच्यानंतर आहे रक्त तपासणी. रक्त तपासणी ही त्याच्यामध्ये केली जाते. तर रक्त तपासण्यामध्ये काय पाहिलं जातं, हार्मोन्सचं लेवल चेक केलं जातं, परत डायबिटीज चेक केलं जातं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण चेक केलं जातं, किंवा डायबिटीज म्हणजे शुगर असेल त्याला, तर शुगरचं प्रमाण असेल किंवा हाय ब्लड प्रेशर असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील ज्या की रक्त तपासणी किंवा त्याच्याशी संबंधित असतील, तर तेही याच्यामध्ये तपासलं जाऊ शकतं किंवा तपासलं जातं किंवा निदान केलं जातं. तर मानसिक मूल्यांकन ही त्याचं केलं जातं. तर मानसिक मूल्यांकन जे आहे ते त्याच्या मानसिक काही आजार असेल तर त्याच्यावरती चर्चा केली जाते. त्याच्यात तणाव आले, नैराश्य आलं, नातेसंबंध, जोडीदाराशी वागणूक कशी आहे, हे त्याच्यामध्ये हे मानसिक मूल्यांकन केलं जातं. तर आता ह्याच्यावर जे काय पर्यायी उपचार काय असतो, तर ह्याच्यामध्ये पर्यायी उपचार असू शकतो की त्या मेडिकेशन्स आहे. तर त्या मेडिकेशनमध्ये काय आलं, गोळ्या आल्या. तर बघा वायग्रा हे म्हणजे कॉमनली माहीत असलेली गोळी म्हणजे आपल्याला वायग्रा म्हणतात की मेडिकलवर गेले की वायग्रा द्या म्हणतात, जे स्टॅमिनाच्या गोळ्या द्या म्हणतात. आता त्या गोळ्या म्हणजे नेमक्या कुठल्या वायग्रा असतात, म्हणजे बऱ्याचशा अशा मेडिकलवर स्टोअरवर उपलब्ध असतात. त्या आता गोळ्या काय करतात, त्यांचं काम हे असतं की रक्तप्रवाह हा वाढवणे. त्याच्यामध्ये रक्तप्रवाह वाढवल्यानंतर काय होतं ते की पेनिसमध्ये, लिंगामध्ये रक्त जमा होतं आणि तो इरेक्ट व्हायला सुरुवात होते किंवा इरेक्ट होतं, तेही त्याच्यामध्ये उपचार पद्धती वापरली जाते. परत आहे व्हॅक्यूम इरेक्शन डिव्हाइस आहे. आता बघा असे डिव्हाइस आलेले आहेत, जे डिव्हाइस काय केलं जातं, पेनिसच्या बाजूला बसवलं जातं आणि ते सक केलं जातं. म्हणजे सक केल्यानंतर काय होतं, जो ब्लड आहे तो ब्लड पूर्णपणे पेनिसमध्ये येतं आणि पेनिस हे इरेक्ट व्हायला सुरुवात होते किंवा इरेक्ट होतं, ते तेथे वापरलं जातं. परत शस्त्रक्रियेद्वारे किंवा मेकॅनिकली म्हणा, त्याच्यामध्ये एक यंत्र बसवलं जातं जे की पेनिसमध्ये असतं, त्याला पंपिंग केल्यानंतर तो टाईट होतो. परत म्हणजे हे मेकॅनिकली देखील ते लिंगाला किंवा पेनिसला हे टाईट केलं जातं किंवा कठोर केलं जातं, ते याच्यामध्ये वापरलं जातं. तर मानसिक काही आजार असेल तर त्याच्यामध्ये थेरपी केल्या जातात, वेगवेगळ्या थेरपीज आहेत, इलाज आहेत, आता बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर परत लाईफस्टाईल ही व्यवस्थित जगली पाहिजे माणसाने. डाईट, हेल्दी डाईटचा वापर केला पाहिजे, हे त्याच्यामध्ये येऊ शकतो. परत अल्कोहोलचं जो आपण दारू पिणार असतो, जास्त अल्कोहोल घेतात तेही बंद केलं पाहिजे. परत स्मोकिंग आहे, स्मोकिंग हे बंद केली पाहिजे आणि लाईफस्टाईल ही एकदम चेंज, सरळ साधी आणि हेल्दी लाईफस्टाईल ही जगली पाहिजे. माहिती कशी वाटली हे आपण नक्कीच आमच्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवू शकता. तसेच आमच्या चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.